संस्थेचे सचिव आर डी सावंत उपस्थित सर्व मान्यवर बंधूंना आणि भगिनींना जयंतरावनी मला नागपूरला भेटून या ठिकाणी आपल्या संस्थेच्या या उद्घाटनाच्या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं होतं त्यावेळी मी त्यांना सांगितलं होतं की नक्की आपल्या कार्यक्रमाला येईल कारण कार्यक्रमाला येईल असं मी याकरता सांगितलं होतं की कोल्हापूर सांगली सातारा पुणे जिल्ह्यात आल्यानंतर आम्हाला अनेक नवीन गोष्टी शिकायला मिळतात कारण ही गोष्ट खरी आहे की सहकार क्षेत्रामध्ये प्रगती होत असताना आपल्या गावाचा आपल्या भागातला आणि आपल्या सर्वांगीण जनतेचा विकास झाला पाहिजे ही विजन समोर ठेवून राजारामबापू पाटील असतील अनेक नेत्यांनी या भागामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये कृषी क्षेत्रामध्ये उत्तम कार्य उभं केलं आहे एका फिलॉसॉफरनी असं सांगितलं आहे यू कॅन डोनेट आय बट यू कॅनॉट डोनेट विजन डोळे दान केल्या जाऊ शकतात पण काही के दान केल्या जाऊ शकत नाही स्वर्गीय राजाराम बापूंनी ज्यावेळी या भागामध्ये काम सुरू केलं तो काळ माझ्याकरता फार जुना नवीन होता होता कारण मी विद्यार्थी होतो मी एकोणीसशे पंच्याहत्तर साली ज्यावेळी देशात आणीबाणी लागली त्यावेळी अकराव्या वर्गात शिकत होतो आणि त्यावेळी आणीबाणीच्या विरोधात काम करायला सुरुवात केली आणि त्यामुळे जर माझं मॅट्रिकचं वर्ष जे पर्सेंटेज होतं ते मला खूप कमी मिळालं ते फक्त बावन्न टक्केच मिळालं आणि माझं दुर्भाग्य असं की सायन्समध्ये मा मला फॉर्टी नाईन पॉईंट टू सिक्स पर्सेंट मिळाले त्यामुळे माझ्या घरच्यांची बहिणींची आईची सगळ्यांची इच्छा होती की मी इंजिनियर झालो पाहिजे पण मी इंजिनिअरिंगच्या ॲडमिशन करता डिस्क्वालिफाय झालो खरं म्हणजे माझी लोकांचा गैरसमज आहे की मला इंजिनीअरिंगमधलं बरंच काही समजतं मला काही फारसं समजत नाही पण आत्ता मला अकरा डिलिट्स डॉक्टरेट्स मिळाल्या त्यापैकी सहा डॉक्टरेट कृषी विज्ञानामधल्या आहेत आणि इंजिनिअरिंगमध्ये आता मी ज्या डिपार्टमेंटला काम करतो त्यांनी सात वर्ल्ड रेकॉर्ड केले आहेत मला अनेक टनेल रोड ब्रिजेस बांधायची संधी मिळाली खरं तर ती काही माझ्या ज्ञानामुळे ती झाली असं काही नाही आहे पण मंत्री म्हणून त्याचं क्रेडिट मला कधी कधी मिळतं माझ्याबरोबर काम करणारे हजारो इंजिनियर्स कॉन्ट्रॅक्टर्स अधिकारी जनतेचं सहकार्य या माध्यमातूनही सगळी कामं होत असतात मला अतिशय आनंद आहे की वेळी चांगली गोष्ट जी होते त्याचं मी आजच आपल्या प्राचार्यांना एक विनंती केली की हा पेट ते सांगली या रस्त्यावर मी तीन चार वर्ष बऱ्याच शिव्या खातो हा फार खराब रस्ता होता पुणे जिल्ह्यातल्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या सातारा जिल्ह्यातल्या सांगलीले बरेचसे रस्ते होऊन गेले पण हा रस्ता काही कारणामुळे अडकला होता आणि ज्यांनी याचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं ते त्यांनी फॉर्टी सिक्स फॉर्टी सेवन पर्सेंट बिलो घेतला आणि मी आणि जयंतराव त्या कार्यक्रमाच्या वेळी संजय पाटील होते आम्ही सगळेजणं कुठून तरी कार्यक्रमावर आलो होतो सरकारी कार्यक्रम त्यावेळी त्या रस्त्याचं भूमिपूजन झालं तेव्हा जयंतराव मला असं म्हणाले होते की हा रस्ता एवढा खराब आहे आणि कॉन्ट्रॅक्टरचा बिलो गेला काय होईल काही सांगता येत नाही मी त्यांना म्हटलं तुम्ही चिंता नका करू या कॉन्ट्रॅक्टरनी काम नाही केलं त्याला रगडल्याशिवाय मी राहणार <laughs> नाही पण मला सांगताना आनंद होतो की ऐंशी टक्के काम पूर्ण झालं आणि पुढल्या एक दीड महिन्यात पूर्ण रस्त्याचं काम पूर्ण होईल आणि त्याची क्वालिटी उत्तम आहे असं जयंतरावांनी सांगितलं याचा मला मनापासून आनंद झाला मी आमच्या कॉन्ट्रॅक्टरचं आणि सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो या शिक्षण संस्थेमध्ये आल्यानंतर जी फ्युचरिस्टिक डेव्हलपमेंट आहे फ्युचरिस्टिक डेव्हलपमेंट अँड फ्युचरिस्टिक विजन फॉर डेव्हलपमेंट इज व्हेरी इम्पॉर्टंट आणि त्या अनुषंगाने अनेक क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम काम या संस्थेने केलं खरं म्हणजे शिक्षण ही अशी गोष्ट आहे की ज्यावर होणारी कॅपिटल इन्व्हेस्टमेंट ही भविष्यातल्या पिढीला निर्माण करण्याकरता होणारा खर्च आहे आणि जर आपल्या तरुण मुलांना जर चांगलं शिक्षण मिळालं तर आपण जगामध्ये पुढे जाऊ शकतो हे युनिव्हर्सल ट्रूथ आहे आणि याचं उदाहरण आज या संस्थेत मी बघितलं मी नेहमी दोन गोष्टी लक्षात ठेवतो ही इनोव्हेशन एंटरप्रिनरशिप सायन्स टेक्नॉलॉजी रिसर्च स्किल्ड अँड सक्सेसफुल प्रॅक्टिसेस वी नेम इट एज नॉलेज अँड कन्वर्शन ऑफ नॉलेज इन टू वेल्थ इज द फ्युचर आणि हेच राधाराम बापूंनी त्या काळात जाणलं असल्यामुळे त्यांनी उत्तम पायाभरणी केली आणि जयंतरावनी आणि त्यांच्या बंधूंनी अतिशय उत्तम या ठिकाणी शिक्षण संस्था भविष्याचा वेध घेत निर्माण केले मला अतिशय आनंद आहे की या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून जे मुलं तयार होतील त्यांचं भविष्य अतिशय उज्ज्वल आहे आपल्या प्रधानमंत्र्यांचं स्वप्न आहे की आपल्या देशाला आत्मनिर्भर भारत बनवायचं आहे फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी तयार करायची आहे या देशाला जगातली तिसरी अर्थव्यवस्था बनवायचं आहे आणि हे जर करायचं असेल तर आपल्या इथे सगळ्यात मोठी देणगी आपल्याकडे आहे की जगातली सगळ्यात ट्रेंड यंग टॅलेंटेड इंजिनिअरिंग मॅनपॉवर जगात कुठल्या देशामध्ये असेल तर त्या देशाचं नाव हिंदुस्तान आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपलं भविष्य उज्ज्वल आहे मधल्या काळामध्ये आपल्या देशातून आय आय टीमधून जे विद्यार्थी उत्तम पास झाले त्यांनी एम बी ए केलं आणि युरोपियन कंट्री आणि अमेरिकेमध्ये जे सगळे सी ओ आहेत त्यांचा पगारही आपण समज आपल्या कल्पनाशक्तीच्या बाहेर कोणी शंभर कोटी कोणी दोनशे कोटी कोणी तीनशे कोटी अशा यांची मोठी कॉन्फरन्स झाली आणि योगायोगाने त्या कॉन्फरन्सचं उद्घाटन व्हिडिओ कॉन्फरन्सने मला करण्याची संधी मिळाली त्यावेळी माझ्या लक्षात आलं की आपली तरुण मुलं जगात जाऊन किती मोठं काम करतात तुम्ही मायक्रोसॉफ्ट असेल गुगल असेल जगातली मोठी मोठी रिसर्च असतील या सगळ्यामध्ये भारतीय इंजिनियर्सचा खूप मोठा सहभाग आहे आणि त्यामुळे ज्ञानाच्या भरोशावर आपण जगामध्ये राज्य करू शकतो इतकं नॉलेज हे महत्त्वपूर्ण आहे पण नॉलेजच्या बाबतीमध्ये अनेक प्रकारच्या फॅसिलिटी या ठिकाणी आहेत आणि यामुळे आपलं जीवन सुसह्य होणार आहे सस्टेनेबल डेव्हलपमेंट होणार आहे सध्या जगामध्ये एका मोठ्या गोष्टीची चर्चा सुरू आहे पण या ती चर्चा जी आहे ती डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्स आपल्या मराठी भाषेत त्याला सुखांक असं म्हणता येईल भूतानच्या प्रधानमंत्र्यांनी युनोमध्ये एक भाषण दिलं आणि त्यांनी सांगितलं की आपण डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्स वाढवला पाहिजे सुखांक वाढवला पाहिजे सुखांक वाढवला पाहिजे याचा अर्थ असा होता की आपल्या गावामध्ये जी जनता राहते त्यांना राहायला उत्तम घर मिळालं पाहिजे त्यांच्या मुलांना उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांना उत्तम फॅसिलिटी सुविधा मिळाल्या पाहिजे शेतकरी असतील तर ते समृद्ध आणि संपन्न झाले पाहिजे त्यांच्या मालावर प्रक्रिया करणारे उद्योग झाले पाहिजे आणि या सगळ्यांमधून जे पर कॅपिटल इन्कम वाढणार आहे ग्रोथ रेट वाढणार आहे त्यातून गावं समृद्ध आणि संपन्न होणार आहे अशी डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्सची त्यांची कल्पना होती आज जेव्हा मी आपल्या गावामध्ये आलो तेव्हा आपण ही कल्पनाही पंचवीस विशावी करू शकलो नाही की या इस्लामपूरसारख्या गावामध्ये या शहरामध्ये एवढं मोठं इंजिनिअरिंग कॉलेज तयार होईल मी ज्यावेळी महाराष्ट्र सरकारमध्ये होतो अठरा वर्ष महाराष्ट्राच्या विधिमंडळात राहण्याची मला संधी मिळाली त्यावेळी आमची एक कमिटी तयार झाली होती शिक्षण मंत्रालयाने आणि आम्हाला महाराष्ट्रात दौरा करून महाराष्ट्र सरकारला एक रिपोर्ट द्यायचा होता आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलो आणि आल्यानंतर ज्यावेळी रिपोर्ट द्यायची वेळ आली त्यावेळी मी शिक्षण मंत्र्यांना सांगितलं की आमचा रिपोर्ट चार वाक्यात संपू शकतो त्यामुळे एवढं तुम्ही हिंडले आणि एवढ्या कमी शब्दात कसा संपणार आहे तेव्हा त्यांनाच मी सहज सा सांगितलं ज्या गावात शाळेची बिल्डिंग होती तिथे शिक्षक नव्हते जिथे शिक्षक होते तिथे बिल्डिंग नव्हती जिथे दोन्ही होते तिथे विद्यार्थी नव्हते आणि जिथे तिन्ही होते तिथे शिक्षण नव्हतं त्यामुळे तुम्ही भाग्यवान आहात की राजाराम बापूंनी जी विजन ठेवली त्याच्यामुळे उत्तम शिक्षण संस्था निर्माण झाली आणि जागतिक दर्जाचं उच्च शिक्षण तुम्हाला उपलब्ध झालं याबद्दल आपण अतिशय भाग्यवान आहात की ज्यामुळे या सगळ्या फॅसिलिटी आपल्याला मिळाल्या जग बदलत चाललेलं आहे आणि बदलत्या काळामध्ये आपल्याला आपल्या विकासाचा गंभीरतेने विचार करण्याची आवश्यकता आहे महात्मा गांधी असं म्हणायचे की आपला देश नव्वद टक्के गावात राहतो पण नव्वद टक्के जो गावात राहतो हळूहळू पस्तीस टक्के जनतेचं मायग्रेशन झालं मुंबई पुणे कलकत्ता चेन्नई बेंगलोर दिल्ली या सगळ्या शहरामध्ये झोपडपट्ट्या तयार झाल्या आणि या झोपडपट्ट्या ज्या तयार झाल्या त्यातून सगळे ग्रामीण भागातून अनेक तरुण मुलं अनेक परिवार शहराकडे गेले ते खुशीने नाही गेले ते मजबुरीने गेले गावात राहायला राहायचं असेल तर गावामध्ये प्यायला पाणी नव्हतं शुद्ध मिळत मुलांकरता शिक्षणाच्या सुविधा नव्हत्या गावात जायला रोड नव्हता मी विद्यार्थी असताना माझ्या शेतीवर डेअरी टाकली आणि माझा अनुभव एवढा भयंकर आहे की नंतर मला ती बंद करावी लागली कारण माझ्या गावामध्ये मा एक व्हेटरनरी डॉक्टर होता ज्यावेळी माझ्याकडे गाय आणि म्हैस गरम व्हायची त्यावेळी डॉक्टर गायब राहायचा आणि ज्यावेळी डॉक्टर गावात राहायचा तेव्हा गाय म्हैस गरम होत नव्हती शेवटी कर्जाच्या बोजात शेवटी विकून टाकली डेअरी आता पुन्हा सुरू केली कारण गावामध्ये ज्या आवश्यक फॅसिलिटी होत्या त्याकडे दुर्लक्ष झालं आणि त्यामुळे आज आपल्या देशामध्ये रुरल ॲग्रिकल्चर ट्रायबल आणि जंगल या चारिक क्षेत्रामध्ये आता पासष्ट टक्के लोकसंख्या आहे आणि आपल्या जगाच्या जी डी पी ग्रोथमध्ये बावीस ते चोवीस पर्सेंट मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरचं योगदान आहे बावन्न ते चौपन्न पर्सेंट सर्व्हिस सेक्टरचं योगदान आहे आणि चौदा पर्सेंट फक्त ॲग्रीकल्चर आणि रुरल सेक्टरचं योगदान आहे जर आपल्या देशाला खऱ्या अर्थाने प्रगतीशील समृद्ध आणि संपन्न बनवायचं असेल तर शहरी भागाच्या बरोबरीने जोपर्यंत गावांचा विकास होणार नाही शिक्षणापासून हेल्थ सर्विसपर्यंत आणि रोजगारापासून तर सस्टेनेबल इन्फ्रास्ट्रक्चरपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत भारत आत्मनिर्भर बनू शकत नाही हे सत्य आहे आणि म्हणून या काळामध्ये आपल्याला रोड इन्फ्रास्ट्रक्चर वॉटर पॉवर ट्रान्सपोर्ट अँड कम्युनिकेशन हे चार महत्त्वाचे इन्फ्रास्ट्रक्चर आहे मी जेव्हा महाराष्ट्रामध्ये मंत्री होतो शिवाजीरावांना आठवत असेल त्यावेळी आमच्या एका सेक्रेटरीने मला एका पुस्तकामधलं अमेरिकन प्रेसिडेंट जॉन ऑफ केनडीचं वाक्य दाखवलं होतं जॉन ऑफ केनडी काय म्हणाले होते त्यांनी असं सांगितलं की अमेरिकन रोड्स आर नॉट गुड बिकॉज अमेरिका इज रिच बट अमेरिका इज रिच बिकॉज अमेरिकन रोड्स आर गुड अमेरिका श्रीमंत आहे म्हणून अमेरिकेतले रस्ते चांगले नाही झाले तर अमेरिकेतले रस्ते चांगले झाले म्हणून अमेरिका श्रीमंत झाली आत्ता मी जयंतरावनं सांगत होतो की आम्ही आता मुंबईपासून बंगलोरपर्यंत द्रुतगती महामार्गाच्या कामाला सुरुवात केली आहे मुंबईवरून तुम्ही अटल ब्रिज आता तुम्हाला या पुणे मुंबई हायवेने येण्याची गरज नाही तोही पण मला बांधण्याची संधी मिळाली तर आता मला आपले भाऊ सांगत होते की विमान येतं कोल्हापूरला मग पन्नास मिनिटात आम्ही पोहोचतो ते म्हटलं तीन वर्षात विमान सर्व्हिस बंद होईल कारण आम्ही अटल ब्रिजच्या नंतर नवीन मुंबई बंगलोर हायवे बांधतो आहे त्यामुळे अटल ब्रिज क्रॉस केल्यानंतर एक ते सव्वा तासात पुणे रिंग रोडवर आणि पुण्यावरून पुढे बंगलोरमध्ये म्हणजे साडेपाच तासात मुंबई ते बंगलोर होणार आहे तेव्हा मुंबई ते, ते इस्लामपूर हे तीन तासात होईल तुमचा विश्वास आज बसणार नाही जेव्हा मुंबई पुण्याला नऊ तास लागत होते तेव्हा मी म्हणायचं दोन तासात होईल तेव्हा कोणी विश्वास ठेवायला तयार नव्हतो आता आम्ही नागपूर दिल्ली ते डेराडून एक हायवे बांधला आहे नऊ तास लागतात ता पुढच्या महिन्यात त्याचं उद्घाटन आहे आणि आता पुणे दिल्ली ते डेहराडून फक्त दोन तासात आहे ज्यावेळी आपण मुंबई टू पुणे बांधला तेव्हा जेट एअरवेजचे आठ विमानं पुण्यावरून मुंबईला जायची आता एकही विमान जात नाही याचं कारण एक तास आधी जाणं एक तास घरून जायला पुन्हा उतरल्यावर घरी जायला मग विमानतळावर थांब चार तास लागतात त्यापेक्षा दोन सवा दोन तासात घरी जाता येईल त्यामुळे आता ही सगळ्यात महत्त्वाची जी डेव्हलपमेंट महाराष्ट्रातली होणार आहे ती पुणे सातारा कोल्हापूर जो कागल रस्ता आहे तो तो होणारच आहे त्याचं काम सुरू आहे पण त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी पुणे बंगलोर रस्ता पूर्ण होईल आणि हा सगळा सांगली सातारा जिल्ह्यातल्या दुष्काळी भागातून जाणार आहे आणि त्यामुळे सगळा विकास भविष्य काळातल्या त्या बाजूनी होणार आहे तुमच्या लगेच कान कानटवकरून तिकडे जमीन खरेदी करायला आपण त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये रोड आणि वीज विजेच्या बाबतीत आपण आज खऱ्या अर्थाने आज परिपूर्ण आपल्याकडे वीज आहे आपल्या टोटल पॉवर बास्केटमध्ये चाळीस टक्के सोलर पॉवर आहे ग्रीन पॉवर आहे आणि ती वाढत चाललेली आहे मी आज जेव्हा आपल्या कोकणातून येत होतो पहाडातून बघत होतो जसं मला ऊस दिसला आणि सगळ्या हळूहळू कारखाने दिसले मी सांगितलं हे सा सांगली जिल्हा लागला आपल्याला आज जगामध्ये भारतामध्ये पर कॅपिटा इन्कम सगळ्यात जास्त कोणत्या जिल्ह्यात आहे त्याचं नाव कोल्हापूर आहे पण मला वाटलं कोल्हापूर जिल्हा खूप प्रगतीमध्ये आहे पण मधल्या काळात कर्नाटकच्या विधानसभा निवडणुकीकरता मी हेलिकॉप्टरमधून बेळगाव जिल्ह्यात फिरलो ते कोल्हापूरच्याही पुढे आहेत कारण कर्नाटकमध्ये बेळगाव जिल्ह्यामध्ये मला वाटते चोवीस का सव्वीस कारखाने आणि त्यांची कॅपॅसिटी खूप जास्त आहे एक कारखाना तर काहीतरी ऐ ऐंशी हजार टन पर डे त्यांचं कशी आहे म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जी प्रगती समृद्धता आणि संपन्नता येणार आहे त्याचा संबंध पाण्याशी आहे आणि ज्यावेळी मी वॉटर रिसोर्सेस मंत्री होतो त्यावेळी देवेंद्रजींनी मला सांगितलं की आपल्या सगळ्या योजना प्रकल्प बंद पडल्या आहेत तेव्हा मी एक योजना तयार केली त्याच्यात प्रधानमंत्री सिंचाई योजना आणि एक महाराष्ट्रात त्यांना म्हटलं मला अशा प्रकारचं पत्र लिहून एक बळीराजा योजना तयार केली टेंबू म्हैसाळ या सगळ्या जे जे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त कामं झाली होती पूर्ण त्याला भारत सरकारकडनं पैसे दिले जवळपास पंधरा हजार कोटी रुपये त्यावेळी मी वॉटर मंत्री होतो आणि मला खूप आनंद झाला कारण गणपतराव देशमुख माझ्याकडे नेहमी यायचे आणि त्यांच्याकडे गणपतरावचा गाव कोणतं सांगोला आणि त्या ठिकाणी दुष्काळी भाग होता आर आर पाटील आम्ही जेव्हा सिंचनावर वादविवाद व्हायचे आमच्याकडे मोठा बॅकलॉग होता त्यावेळी मला आर आर पाटील म्हणजे एकदा आमच्या कवठे मांकाळ आणि या सगळ्या भागा याच्यात भागात तुम्ही येऊन बघा तिथेही पाण्याची कमी आहे त्यामुळे पाणी जिथे आहे तिथे समृद्धता आहे संपन्नता आहे आणि मला यावेळी इलेक्शनमध्ये मी जेव्हा वरतून बघत होतो तेव्हा त्या मॅपमधून आणि गुगलवरून बघताना मला एवढा आनंद झाला की मी सोलापूरवरून निघाल्यानंतर मला हिरवेपणा जाणवला हिरवं दिसलं आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये पाणी आलं पाणी आल्यामुळे ऊस लागला शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं आणि त्यामुळे शेतकरी समृद्ध संपन्न झाला आणि जेव्हा स शेतकरी समृद्ध संपन्न झाला तेव्हा राजाराम बाप, बाप पाटीलसारख्या दृष्ट्या नेत्यांनी शिक्षण संस्था हेल्थ सर्व्हिसेस अनेक गोष्टी केल्या जयंतराव माझी आपल्याला एक विनंती आहे की आपण प्रायोरिटी रुरल ॲग्रिकल्चर ट्रायबल याच्यामध्ये जल जमीन जंगल आणि जानवरवरच्या टेक्नॉलॉजीला थोडी अजून जास्त देता आली तर बघा याचं कारण जोपर्यंत गावं समृद्ध संपन्न होणार नाहीत तोपर्यंत आपल्या देशाची प्रगती आणि विकास होऊ शकत नाही आणि मला अतिशय आनंद आहे की जी नवीन टेक्नॉलॉजी आहे जी ग्रामीण भागाशी संबंधित आहे त्या संदर्भामध्ये आपण जरूर डेव्हलपमेंट करणारं रिसर्च इन्स्टिट्यूट घालवा आत्ता आम्ही बगासपासून राईस स्ट्रॉपासून आणि सगळ्या बायोमासपासून डांबर तयार केलं आणि हे जे डांबर होतं हे नागपूर जबलपूर रस्त्यावर एक किलोमीटर रस्ता बांधला आणि त्या ठिकाणी त्या रस्त्याचं परीक्षण सेंट्रल रिसर्च रोड ऑर्गनायझेशननी सांग केलं आणि त्यांनी सांगितलं की हा रस्ता प्रचलित पेट्रोलियम बिटुमिनपेक्षा हा अनेक पटीनी चांगला आहे आणि आता शेतकरी अन्नदाता नाही तर ऊर्जादाता झाला ऊर्जादाता नाही तर इंधनदाता झाला आणि आता इंधनदाता नाही तर हवाई इंधनदाता झाला कारण आपण पाणी पतला परळीपासून एक लाख लिटर इथेनॉल दीडशे टन बायो बिटुमिन आणि अठ्ठ्याहत्तर ला हजार टन बायो एव्हिएशन फ्युएल बनवायला सुरुवात केली आता तो दिवस दूर नाही आहे की शेतकरीने तयार केलेल्या हवा इंधनावर विमानं जगातली चालतील आणि भारत त्यात सगळ्यात पुढे राहणार आहे आणि आता हायड्रोजन हे तर फ्युचरच आहे माझ्याकडे हायड्रोजनची गाडी आहे मर्सिडीजपेक्षाही चांगली आहे आणि ती त्याचं नाव आहे मिराई मी मिराई म्हणजे ती भविष्य जपानी वर्ड आहे मिराई आणि म्हणून येणाऱ्या काळात बावीस लाख कोटी रुपयाचं जे इम्पोर्ट आहे पेट्रोल डिझेल आणि फॉसिल फ्युएलचं यातले बहुसंख्य पैसे शेतकऱ्याच्या पाकिटमध्ये गेले पाहिजे हे माझं स्वप्न आहे आणि म्हणून या देशात जर एकदा यातले दहा लाख कोटी जरी आपल्याकडे वळले आता गावातला कुठलाही तरुण मुंबई पुण्यात नोकरी करायला जाणार नाही असा माझा विश्वास आहे आज आपल्याकडे मीच ट्रान्सपोर्ट मंत्री आहे इलेक्ट्रिकवर जेव्हा बसेस आल्या ट्रक आले आता मशिनरी कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट आले तेव्हा मला लोक विचारायचे की तुम्ही जर रस्त्यात इलेक्ट्रिकची गाडी बंद झाली तर तुम्ही धक्का माराल का आता कोणी नाही म्हणत दीडशे डॉलर पर किलोवॅट पर आवर जी ऑयन बॅटरीची किंमत होती ती आता शंभर डॉलर झाली आहे आणि मला विश्वास आहे की सहा महिन्यात ती नव्वद डॉलर जर झाली तर इलेक्ट्रिक व्हेहीकल आणि पेट्रोल डिझेल व्हेकलची किंमत एक राहणार आहे आणि आता आपल्या डिस्ट्रिक्टमधून आपण इथेनॉल तयार करणार नाही तर ॲव्हिएशन फ्युएल तयार करू आणि जे वेस्ट वॉटर आहेत त्यापासून आपण हायड्रोजन तयार करायला लागलो तर सगळ्या इंडस्ट्रीमध्ये हायड्रोजनचा वापर होईल त्यामुळे नीड बेस्ड रिसर्च रिजन बेस्ड रिसर्च याची गरज आहे तुम्हाला माहिती आहे आमच्याकडे गडचिरोली जिल्हा नक्षलग्रस्त नक्षलाईट मुवमेंटचं कॅपिटल होतं तिथे आयनओर मिळाला पण काम नव्हते करू देत आम्ही बरेच प्रयत्न केले आणि काम सुरू झालं आणि आत्ता आम्ही जेव्हा आत्ता ॲडव्हान्टेज विदर्भ घेतला त्याच्यात साडेपाच लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट केवळ गडचिरोलीमध्ये आली तिथला जो आयनओर आहे त्याची ग्रेड पासष्ट आहे हे सज्जन जिंदल मला बाजूला म्हणाले तुम्हाला माहिती आहे की जगातली सगळ्यात चांगली ग्रेडचं अयनोर जर कुठे असेल तर गडचिरोलीत आहे आणि आता शंभर स्टील इंडस्ट्रीज वेगवेगळ्या प्रकारचे स्टील तयार करणार आणि ज्यामुळे मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातला सगळ्यात प्रगतीशील आणि समृद्ध संपन्न जिल्हा जो सध्या ॲस्परंट डिस्ट्रिक्ट आहे तो गडचिरोली जिल्हा होईल सगळ्यात विकसनशील आणि तिथल्या हजारो तरुणांना रोजगार मिळेल आज मला याही गोष्टीचा आनंद आहे की साखर कारखान्याच्या मार्फत मिळणाऱ्या प्रॉफिटमधून लोककल्याणकारी संस्थांची निर्मिती झाली आणि आज इथे सगळ्या प्रकारची टेक्नॉलॉजी आहे भविष्यातली आणि ही टेक्नॉलॉजी जी आहे ही कुंटा -कुंटा या भागातल्या तरुण मुलांचं भविष्य बदलणार आहे जगामध्ये त्यांना रोजगार मिळणार आहे आणि फ्युचरिस्टिक टेक्नॉलॉजीचा आधार घेऊन कोणत्या कोणत्या टेक्नॉलॉजी आपण आणल्या पाहिजेत त्यापैकी अनेक टेक्नॉलॉजी या ठिकाणी आल्या आहेत आणि यातून नक्कीच या, नक्की या भागातल्या जनतेचा विकास होणार आहे मला अतिशय आनंद आहे की या विकासाच्या प्रक्रियेमध्ये या संस्थेची पण भूमिका महत्त्वाची आहे आज जयंतराव तुम्ही फार राजकारणाचा विचार नका करतो हे <laughs> पत्रकार हे असं आहे की मी काय जास्त बोलत नाही पण मी यांचा कधीच रिकग्निश नाही करत आणि जनतेलाही मी सांगून टाकला आहे मी पण खासदार तिसऱ्यांदा आलो मी सांगितलं की प्रभू राम जातीवाद सांप्रदायिकता म्हणलं बिलकुल नाही यायचं जो करेगा जात की बात मी सांगितलं उसको मारूंगा लात मला फरक नाही पडला त्यामुळे कोणाच्या लिहिण्यातून फार संवेदनशील व्हायची गरज नाही शेवटी राजकारण वी नीड टू रिडिफाईन द डेफिनेशन ऑफ पॉलिटिक्स माझी पार्टी माझ्याबरोबर आहे माझे विचार माझ्याबरोबर आहे अटल बिहारी वाजपेयींनी मला सांगितलं ते म्हणाले तुम्ही जोपर्यंत निवडून येत नाही तोपर्यंत पक्षाचे आहात खासदार आमदार निवडून आल्यानंतर जनतेचे आहात आणि मंत्री झाल्यावर देशाचे आहात जे योग्य काम आहे ते सगळ्यांचं केलं पाहिजे आणि चुकीचं काम आपल्या माणसाचं केलं नाही पाहिजे आणि म्हणून राजकारण म्हणजे समाजकारण राष्ट्रकारण अर्थकारण आणि विकास कारण पॉवर पॉलिटिक्स म्हणजे केवळ राजकारण नाही आहे आणि महाराष्ट्राची ही परंपरा राहिली आहे की महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण असतील वसंतराव नाईक असतील किंवा आता बदल्या काळामध्ये अनेक मंत्री मुख्यमंत्री झाले पवारसाहेब होते महाराष्ट्रामध्ये राज इलेक्शनपुरतं राजकारण राहिलं इलेक्शनच्या नंतर राजकारण नाही झालं पंधरा दिवस ज्याच्यात दम असेल तेवढा दम मारून घ्या जो जिंकल तो सिकंदर जो <laughs> हारला त्यांनी पुन्हा प्रयत्न करा त्यामुळे आजचा कार्यक्रम जो आहे तो राजकारणाचा नाही माझे अतिशय उत्तम मित्र आहे म्हणून मी या कार्यक्रमाकरता आलो वैचारिक मतभिन्नता असेल पण मनभेद असता कामा नये हे अटलजींचं सुंदर वाक्य आहे आणि त्यामुळे जिथे राजकारण येईल मी आलो ना प्रचाराला आमच्या पक्षाकरता लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीत आलो तेव्हा प्रचार केला पण निवडणूक संपल्यानंतर राजकारण संपलं आणि त्यामुळे या शिक्षण क्षेत्रामधल्या विकासाकरता हेल्थ सर्विसेस करता फ्युचरिस्टिक डेव्हलपमेंट करता चांगल्या इन्फ्रास्ट्रक्चर करता आपल्या सगळ्यांना मिळून काम करण्याची गरज आहे आणि मला विश्वास आहे की नक्कीच ही संस्था एक सारखं विकासामध्ये नक्की योगदान करेल मी संस्थेच्या अध्यक्षांना संचालकांना बऱ्याच माझ्याकडनं शुभेच्छा देतो मला सहा वीसच्या आत उडायचं आहे बऱ्याच लोकांनी मला बरीच कामं सांगितलेली आहे मी त्यातली बरीच मंजुरी केलेली आहे तुमच्या मिरज सांगली पेठ या रस्त्यामध्ये पुणे कोल्हापूर व मुंबई गोवा यांना जोडणारा एक राज्यमार्ग जो आहे पलीकडे तो शिवाजीरावांनी मागणी केली आहे दोन हायवेला त्याकरता मी नक्की दिल्या गेल्यावर प्रयत्न करीन पेठ नाका सांगली काम जे आहे ते जवळपास पूर्ण झालेलं आहे दुसऱ्या टप्प्यात व्ही यू पी स्काय ब्रिज मंजूर करून द्यायचे मी आदेश दिले आहेत आणि त्याचनंतर आपल्या इथे पेठ सांगली इस्लामपूर इथे स्ट्रीट लाईटचे तेही काम मंजूर झालेलं आहे नंतर बरेचसे हे आहेत मी आता असं करतो की सगळे रोहित पाहून सगळ्यांनी बरेचसे कामं मंजूर केल्या मी माझ्या वेबसाईटवर टाकून देतो कारण या कामात फार मी राजकारणाबद्दल आणि डिपार्टमेंटबद्दल बोलणं पण मी हे सगळे बरोबर घेतले आहेत मी गेला आज मी रात्री मी चाललो आहे स्पेनला आमच्या नागपूर या ऑरेंजला स्पेन स्पेनम ऑरेंज एंड टैंगो तेक घर लो है इनोवेसन एंटरप्रिनरशिप साय्स टेक्नोलॉजी रिसर्च स्किल विकास इतना होता है नो मटेरियल इज वेस्ट एंड नो पर्सन इज वेस्ट इट इज डिपेंडिंग अपॉन द एप्रोप्रिएट टेक्नोलॉजी एंड एप्रोप्रिएट विजन ऑफ द लीडरशिप दैट यू कैन कन्वर्ट वेस्ट इन टू वेल्थ कृषि विकाकर जयंतरावांनी प्राधान्य द्यावं त्यांनी उत्तम साखर कारखाना चालवला आमच्यासारखा का विदर्भासारखी स्थिती नाही आहे मी नेहमी सांगतो <laughs> की तुमचे साखर कारखाने म्हणजे मेरिटमाले आलेल्या मुलांची शाळा मराठवाड्यामध्ये फर्स्ट क्लास आणि आमच्याकडे जे शंभरपेक्षा तेत्तीस टक्क्यापे तेत्तीसपेक्षा कमी मार्ग घेतात पाच श्रेणीमधले त्यांची आहे मी सध्या चार साखर कारखाने चालवतो आता मला सुबुद्धी झाली की दुर्बुद्धी झाली माहीत नाही पण अजूनपर्यंत चालू आहेत त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ॲग्रिकल्चर रुरल ट्रायबल सेक्टरमध्ये इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आपल्याला सस्टेनेबल डेव्हलपमेंट कशी करता येईल याही बाबतीमध्ये आपण जरूर पुढाकार घ्या भारत सरकारतर्फे अनेक उत्तम योजना आहे मी स्वतः ट्रान्सपोर्ट मंत्री असामो इलेक्ट्रिक ट्रॅक्टर सी एन जीचा ट्रॅक्टर आता इथेनॉलच्या अनेक गोष्टी झाल्यात त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्या देशाचं भविष्य अतिशय उज्ज्वल आहे तुम्ही जेव्हा भारतातून अन्य देशामध्ये जाता तेव्हा तिथल्या लोकांमध्ये भारतातल्या डेव्हलपमेंटमधलं रिकग्निशन आणि रिस्पेक्ट खूप मोठा आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर अतिशय उत्तम विकास सुरू आहे त्यामुळे या आजच्या पलीकडे अजून उडी मारून या भागातल्या जनतेच्या आशा अपेक्षा आणि आकांक्षा पूर्ण करण्यामध्ये ही इन्स्टिट्यूट यशस्वी